भोपळा म्हटलं की बरेच जणांना आवडत नाही, पण आज आपण भोपळ्याची अशी डिश बनवणार आहोत की जी खाल्ल्यावर सगळे म्हणतील हे खरंच भोपळ्याचं बनलं आहे का. चला तर मग करूया एकदम स्वादिष्ट आणि हेल्दी Pumpkin Cutlet. सर्वात आधी पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकून ते गरम करायला ठेवू. तेल गरम झाले की त्यात दोन बारीक चिरलेले कांदे टाकून त्याला चांगलं गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ. कांदा चांगला परतला गेल्यानंतर आता त्यात आपण एक छोटी बारीक चिरलेली शिमला मिरच टाकू आणि त्यातच दोन चमचे अद्रक आणि मिरचीची पेस्ट टाकू. याला थोडंसं परतून घेऊ. आता यात अर्धा किलो किसलेला लाल भोपळा, आवडीनुसार मीठ, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा चाट मसाला, हे सगळं छान मिक्स करून याला आता आपण परतून घेणार आहोत. याला एक ते दोन मिनटं परतून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. एक दोन ते तीन मिनिटात भोपळा लगेच शिजून जातो, कारण आपण त्याला किसला पण होता आणि परतला पण होता छान, त्याच्यामुळे त्याला फार शिजायला वेळ लागत नाही. आता भोपळा छान शिजला आहे, तो दाबला की लगेच एकजीव होतोय. आता यात आपण एक कप बारीक चिरलेलं पनीर आणि अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. पनीर टाकल्यानंतर अगदी अर्धा एक मिनटं त्याला आपण परतून घेणार आहोत आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत. हे छान मिक्स झालं की आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून याला गार करण्यासाठी ठेवणार आहोत. हे मिश्रण पूर्णपणे गार झालं की मग आता आपण त्यात आता यात एक मोठी वाटीभर मी ब्रेड क्रम्स टाकत आहे. आता हे सर्व छान आपण मिक्स करून घेणार आहोत. ब्रेड क्रम्स जसे लागतील तसे त्याच्यात टाकत जायचे. थोडं पातळ वाटलं तर अजून आपण त्याच्यात थोडं ॲड करू शकतो. नंतर हातावर थोडं तेल घेऊन आता आपण याच्यात टिक्की करून घेणार आहोत. एकदम झटपट आणि एकदम सोपी रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. अशा प्रकारे आपण याच्या सर्व टिक्क्या करून घेऊ.
आता याला आपण रव्यामध्ये कोट करून घेऊ. तव्यावर थोडं तेल टाकून आता आपण यांना शॅलो फ्राय करून घेणार आहोत. टिक्की भाजायला थोडा वेळ लागतो कारण की आपण कमी गॅसवर भाजणार आहोत. दोन्ही साईडने छान भाजून घ्यायच्या आणि झाले आपले Pumpkin Cutlet तयार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.